स्वागत. एरंड तेल हे नाव ऐकलं की अनेकांना वाटतं, हां, ते पोट साफ करायचं तेल, घरगुती उपाय.
बरोबर, ती ओळख आहेच.
पण मला वाटतं ह्या ओठीच्या खूप पलीकडे, म्हणजे आयुर्वेदात या तेलाचं स्थान खूप मोठं आहे.
नक्कीच.
आज आपण त्यावरच बोलणार आहोत. एरंड तेलाचे गुणधर्म, त्याचे उपयोग आणि आपल्याकडे डॉक्टर यशवंत घोडे यांचा एक अभ्यासपूर्ण लेख आहे, जो पूर्णपणे आपल्या प्राचीन ग्रंथांवर म्हणजे चरक, सुश्रुत यांच्या माहितीवर आधारित आहे.
हो, ही माहिती खूप महत्वाची आहे कारण ती मूळ ग्रंथांवर आधारित आहे.
तर मग ह्याच माहितीच्या आधारावर एरंड तेलाचे नेमके गुणधर्म काय आहेत? का बरं आयुर्वेदात इतकं महत्त्व आहे याला?
हं.
आणि या जुन्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख कसा येतो? कोणत्या आजारांसाठी हे वापरलं जातं? आणि हो, एक महत्त्वाचा प्रश्न जो मला विचारायचा होता.
विचारा की.
बाजारात तर अनेक प्रकारची एरंड तेलं मिळतात. मग औषधी वापरासाठी कोणतं घ्यायचं? काही फरक असतो का त्यात?
अगदी मोलाचा प्रश्न आहे हा. त्यावर बोलूया आपण.
हो, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करूया आजच्या चर्चेत. जरा खोलवर जाऊया या माहितीत.
नक्कीच. एरंडेल तेल किंवा एरंड तेल हे आयुर्वेदात खरंच एक महत्वाचं औषध मानलं जातं.
हं.
आणि तुम्ही म्हणालात तसं, फक्त पोट साफ करणं इतकाच त्याचा उपयोग नाही.
अच्छा.
या स्रोतानुसार त्याची खरी ताकद त्याच्या विशिष्ट गुणधर्मांमध्ये आहे आणि शरीरावर त्याचा खूप व्यापक परिणाम होतो.
मग सुरुवात तिथूनच करूया का? त्याचे जे मूळ गुणधर्म आहेत, आयुर्वेदाच्या भाषेत त्याचं वर्णन कसं केलं जातं? कारण तेच त्याच्या कामाचा आधार असणार, बरोबर?
अगदी बरोबर. आयुर्वेद प्रत्येक गोष्टीकडे त्याच्या मूलभूत गुणांनी पाहतो.
हं.
तर या स्रोतानुसार एरंड तेलाचा रस म्हणजे चव.
चव, हो.
चव ती आहे तिखट म्हणजे कडूच्या जवळ जाणारी आणि थोडीशी मधुर पण.
हं. तिक्त. ओके.
तिखट आणि मधुर.
त्याचे गुण म्हणजे प्रॉपर्टीज, ते आहेत जड, गुरु आणि स्निग्ध म्हणजे तेलकट.
हो. जड आणि तेलकट.
हां.
त्याचं वीर्य म्हणजे शरीरावर होणारा त्याचा तात्काळ प्रभाव किंवा त्याची शक्ती, ती उष्ण आहे, गरम.
उष्ण.
आणि विपाक म्हणजे पचन झाल्यावर शरीरात जो परिणाम उरतो तो मधुर असतो.
थांबा थांबा, हे थोडं समजावून सांगाल का? रस, गुण, वीर्य, विपाक हे ऐकायला जरा जड वाटतंय. याचा अर्थ काय? हे गुणधर्म ठरवतात कसं की ते तेल काय काम करेल?
बरोबर, हा चांगला मुद्दा आहे. हे फक्त शब्द नाहीत, हे त्या तेलाचं पूर्ण प्रोफाईल आहे. ते शरीरात कसं वागेल हे सांगतात.
अच्छा.
उदाहरणार्थ त्याचा स्निग्ध गुण, तेलकटपणा, हा शरीरातला कोरडेपणा कमी करतो. वात दोषाचा मुख्य गुण काय? कोरडेपणा, रुक्षता.
हं, बरोबर.
मग हा स्निग्ध गुण त्याला कमी करतो.
त्याचं उष्णवीर्य म्हणजे गरम प्रभाव शरीरात वाढलेली थंडी म्हणजे वातदोष त्याला शांत करतो.
ओके.
आणि शरीरातले जे मार्ग अडलेले असतात म्हणजे स्रोतस, ते मोकळे करायला मदत करतो. जड असल्यामुळे त्याचा प्रभाव हळू पण टिकणारा असतो.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात ते विरेचक आणि वातशामक.
हो, ते त्याचे मुख्य परिणाम आहेत. विरेचक म्हणजे मळाला पुढे ढकलून शरीराबाहेर काढायला मदत करणारा आणि वातशामक म्हणजे वातदोषाला कमी करणारा. हे सगळं या गुणांमुळेच शक्य होतं.
समजलं. म्हणजे हे गुणधर्मच त्या तेलाच्या औषधी कार्याचा पाया आहेत आणि म्हणूनच कदाचित याचा उल्लेख फक्त घरगुती उपायांपुरता नाही, तर आयुर्वेदाच्या मोठ्या ग्रंथांमध्ये पण आहे, हो ना?
अगदी बरोबर. आणि इथेच त्याचं खरं महत्त्व दिसतं. हे काही आजकालचं औषध नाहीये. आयुर्वेदाचे जे मूळ ग्रंथ आहेत ना,
चरक संहिता, सुश्रुत संहिता.
हो, हजारो वर्षांपूर्वीचे ग्रंथ आहेत हे. चरक संहिता, सुश्रुत संहिता, नंतर आलेलं अष्टांग हृदय, भावप्रकाश या सगळ्या महत्त्वाच्या ग्रंथांमध्ये एरंड तेलाचे गुण आणि उपयोग व्यवस्थित वर्णन केलेले आहेत.
वा.
आणि या ग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख असणं म्हणजे त्याची उपयुक्तता किती सिद्ध झालेली आहे हे दिसतं. आणि गंमत म्हणजे या सगळ्या ग्रंथांमध्ये काही गोष्टींवर एकमत दिसतं.
काय?
की एरंड तेल हे वातदोषाच्या आजारांवर खूप उत्तम औषध आहे. ते पोट साफ करणारं म्हणजे विरेचक आहे आणि ते वेदना कमी करणारं म्हणजे शूलहर आहे. हे तीन मुख्य गुणधर्म तर सगळ्यांनीच मान्य केले आहेत.
काही उदाहरणं सांगू शकाल का? म्हणजे नेमकं काय म्हटलंय या ग्रंथांमध्ये?
हो, नक्कीच. जसं की चरक संहितेत एक श्लोक आहे, त्यात स्पष्ट लिहिलं आहे की एरंड तेल हे वातदोषासाठी सर्वोत्तम आहे, पण ते पित्त आणि कफ दोषात पण वापरता येतं गरजेनुसार.
हम्म.
त्याचे गुणधर्म पण सांगितले, तिखट, स्निग्ध, उष्णवीर्याचं वगैरे.
अच्छा.
सुश्रुत संहितेत तर त्याला वात रोगांवर श्रेष्ठ मानलंय आणि ते पोटदुखी कमी करणारं, वात विकार घालवणारं आहे असं म्हटलंय.
हम्म.
आणि अष्टांग हृदय आणि भावप्रकाश निघंटूमध्ये तर अजून काही आजारांची लिस्ट दिली आहे ज्यात हे उपयोगी पडतं.
अजून आजार?
<laughs> हो, जसं की सूज येणं, शोथ, तीव्र पोटदुखी, शूल, सायटिका म्हणजे कमरेतून पायात कळ जाते ती.
कोणते? कटिग्रह गृध्रसी. अरे हो.
पोटात होणाऱ्या गाठी, गुल्म, मूळव्याध, अर्श, पोटातील जंत, कृमी, लवकर बऱ्या न होणाऱ्या जखमा, व्रण, दमा, श्वास, खोकला, कास आणि काही प्रकारची विषबाधासुद्धा.
बापरे, इतके वेगवेगळे उपयोग! म्हणजे साध्या पोटदुखीपासून दम्यापर्यंत आणि जखमांपासून सायटिकापर्यंत. या सगळ्यामागे काही एकच कारण आहे का? इतक्या वेगवेगळ्या आजारांवर एकच तेल कसं काम करतं?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आयुर्वेदानुसार या अनेक आजारांमागे एक मुख्य कारण असतो वाढलेला वातदोष.
वातदोष.
हो, वात म्हणजे शरीरातली हालचाल, उत्सर्जन, नर्व्हस सिस्टमचं काम हे सगळं बघणारी शक्ती.
जेव्हा हा वात बिघडतो तेव्हा शरीरात कोरडेपणा, वेदना, आखडणं, सूज, अडथळे निर्माण होतात.
हम्म.
एरंड तेलाचे जे गुण आपण पाहिले, स्निग्ध, उष्ण, जड आणि वातशामक, ते बरोबर याच वाढलेल्या वातावर काम करतात.
अच्छा.
ते शरीराला आतून ओलावा देतात, वाताचा कोरडेपणा घालवतात, उष्णतेमुळे थंडी आणि जडपणा कमी होतो आणि विरेचक गुणामुळे शरीरात साठलेले विषारी घटक आणि मळ बाहेर पडतो, मार्ग मोकळे होतात.
शांत करतं.
अगदी बरोबर. त्यामुळेच ते इतक्या वेगवेगळ्या त्रासांवर उपयोगी ठरतं.
वा, हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. आता हे गुणधर्म आणि ग्रंथांमधले उल्लेख प्रत्यक्षात कसे वापरले जातात यावर बोलूया. आपण सुरुवातीला म्हटलं की लोक पोट साफ करायला वापरतात, पण आयुर्वेदानुसार याचे उपयोग जास्त नेमके आहेत. काय माहिती दिली आहे स्रोतात?
हो, स्रोतामध्ये त्याचे शास्त्रोक्त उपयोग स्पष्टपणे दिले आहेत. मुख्यत्वे दोन उपयोग जास्त महत्वाचे सांगितले आहेत.
पहिला कोणता?
पहिला, जो सगळ्यात जास्त माहिती आहे, तो म्हणजे विरेचनार्थ, म्हणजे पोट साफ करण्यासाठी. पण फक्त साधी बद्धकोष्ठता नाही, तर आमवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस सारखी लक्षणं असतात ज्यात आणि इतर अनेक वात विकारांमध्ये शरीरात साठलेले दोष, ज्याला आम म्हणतात, ते बाहेर काढायला याचा विरेचक म्हणून वापर करतात.
म्हणजे डिटॉक्सिफिकेशन सारखं?
अगदी तसंच, शरीर शुद्धीसाठी. यामुळे आतड्यांची हालचाल सुधारते आणि टॉक्सिन्स बाहेर पडतात. साधारणपणे प्रौढ व्यक्तीसाठी पाच ते पंधरा मिली तेल कोमट दुधासोबत किंवा पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी घ्यायला सांगतात.
पण हे प्रमाण बदलतं का?
हो, नक्कीच. व्यक्तीची प्रकृती, वय, आजाराची तीव्रता यानुसार मात्रा बदलते. त्यामुळे वैद्याचा सल्ला घेणं नेहमीच चांगलं.
आणि दुसरा महत्वाचा उपयोग कोणता सांगितला आहे?
दुसरा महत्वाचा उपयोग आहे वेदना कमी करण्यासाठी, विशेषतः संधिवात, ऑस्टिओआर्थरायटिस, आमवात, रुमेटॉइड आर्थरायटिस आणि सायटिका, गृध्रसी यांसारख्या त्रासांमध्ये.
अच्छा, यात कसं वापरतात?
यात दोन प्रकारे वापरतात. एक म्हणजे पोटातून घेणं. रात्री झोपताना साधारण पाच ते दहा मिली तेल कोमट दुधासोबत घ्यायला सांगतात.
रात्री?
हो, यामुळे आतड्यांमधून वातदोष शांत होतो आणि शरीरातली वेदना, ताठरपणा कमी व्हायला मदत होते. कधीकधी याचा परिणाम वाढवायला ते गंधर्व हरितकी किंवा त्रिफळा चूर्णासोबत पण देतात.
आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार म्हणजे बाहेरून लावणं, अभ्यंग. सांधेदुखी, कंबरदुखी, स्नायूंचं दुखणं, मुरगळणं यावर एरंड तेलाने हलक्या हाताने मालिश करणं.
त्याने काय होतं?
त्याचे ते स्निग्ध आणि उष्ण गुण त्वचेतून आत जातात, तिथला वात शांत करतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि मग वेदना, सूज कमी होते.
अच्छा.
इतकंच नाही, केस आणि त्वचेसाठी पण हे चांगलं मानलं जातं. केस गळणं, कोंडा होणं यावर लावलं तर केसांची मुळं घट्ट होतात.
त्वचेवर लावलं तर त्वचा मऊ राहते.
म्हणजे आतून आणि बाहेरून दोन्ही प्रकारे खूप उपयोग आहे त्याचे. हे सगळं ऐकून खरंच वाटतं की एरंड तेल किती महत्वाचं आहे. पण पण जसं प्रत्येक प्रभावी औषधाचं असतं, तसंच याच्या वापराला पण काही नियम असणार.
पण काय?
कोणी हे वापरू नये असं काही, कारण चुकीच्या वेळी घेतलं तर त्रास पण होऊ शकतो.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. आयुर्वेद नेहमी पथ्यापथ्य सांगतोच, काय करावं आणि काय टाळावं. एरंड तेलाच्या बाबतीत पण नियम आहेत.
काय नियम आहेत?
या स्रोतानुसार काही लोकांनी किंवा काही परिस्थितीत हे तेल पोटातून घेणं टाळावं.
अच्छा, का?
कारण त्याचा विरेचक आणि वाताला खाली ढकलणारा अनुलोमन गुण असतो. त्यामुळे गर्भाशयावर दाब येऊन त्रास होऊ शकतो, अगदी गर्भपात किंवा अकाली प्रसूतीचा धोका असतो. त्यामुळे गर्भवतींनी हे अजिबात घेऊ नये.
हे खूप महत्वाचं आहे.
तसंच लहान मुलं, म्हणजे अगदी लहान बाळं किंवा पाच वर्षाखालची मुलं, खूप म्हातारे लोक किंवा खूप अशक्त व्यक्ती यांनी पण वैद्याच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये, कारण त्यांच्यासाठी मात्रा वेगळी असते.
आणखी कोणी टाळावं?
हो, ज्यांना आधीच जुलाब होत आहेत किंवा उलट्या होत आहेत, पोटात खूप दुखतंय किंवा डिहायड्रेशन झालंय, त्यांनी एरंड तेल घेऊ नये, कारण ते स्वतः विरेचक आहे, त्रास वाढवेल.
बरोबर.
आणि ज्यांना पोटात अल्सर आहे किंवा खूप पित्ताचा त्रास आहे, त्यांनी पण टाळावं, कारण त्याच्या उष्ण गुणामुळे जळजळ वाढू शकते. थोडक्यात काय, तर हे प्रभावी औषध आहे, पण त्याचा वापर विचार करून शक्यतो तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा.
हे अगदी स्पष्ट झालं आता. सुरक्षितेच्या दृष्टीने हे नियम महत्वाचे आहेत. आता आपण त्या मुद्द्याकडे येऊया जो मला वाटतं सगळ्यात महत्वाचा आहे आणि ज्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसेल.
कोणता मुद्दा?
तो म्हणजे आयुर्वेदिक उपयोगासाठी नक्की कोणतं एरंड तेल वापरायचं? कारण बाजारात तर कॅस्टर ऑइल म्हणून मिळतं, पण काही पिवळसर दिसतं, काही अगदी पाण्यासारखं पारदर्शक. यात काय फरक आहे? आयुर्वेदाला काय अपेक्षित आहे?
हां, हा आजच्या काळातला खूप महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे आणि या स्रोताने बरोबर त्यावरच बोट ठेवलंय, कारण तेलाच्या प्रकारावर त्याचे औषधी गुणधर्म अवलंबून असतात.
हो का?
हो, इथे दोन मुख्य प्रकारांमधला फरक सांगितला आहे, जो समजून घेणं अत्यावश्यक आहे.
कोणते दोन प्रकार?
पहिला प्रकार आहे कच्च्या घाण्याचे किंवा ज्याला इंग्रजीत कोल्ड प्रेस्ड म्हणतात ते तेल.
Cold pressed.
हो, म्हणजे एरंडीच्या बिया कुठलीही जास्त उष्णता न लावता नैसर्गिक पद्धतीनं दाबून काढलेलं तेल. यात कोणतीही रासायनिक प्रक्रिया नसते.
अच्छा.
त्यामुळे होतं काय की बियांमधले जे नैसर्गिक गुणधर्म आहेत, त्याचा स्निग्धपणा, त्याचा रंग, वास, त्याची उष्णता देण्याची ताकद, वीर्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा विरेचक आणि वातशामक प्रभाव, हे सगळं त्या तेलात जसंच्या तसं उतरतं.
म्हणजे नैसर्गिक गुण टिकून राहतात.
अगदी. आणि आपले जे आयुर्वेद ग्रंथ आहेत, चरक, सुश्रुत, वाग्भट, त्यांनी ज्या एरंड तेलाचं वर्णन केलंय ते हेच नैसर्गिक तेल आहे, कमीत कमी प्रक्रिया केलेलं.
हम्म.
म्हणूनच जेव्हा आपण आयुर्वेदिक औषधी उपयोगाबद्दल बोलतो, पोट साफ करण्यासाठी, सांधेदुखीसाठी, पोटात घेण्यासाठी किंवा मालिशसाठी, तेव्हा हे कच्च्या घाण्याचे किंवा कोल्ड प्रेस तेलच योग्य आणि शास्त्रानुसार सांगितलेलं मानलं जातं.
आणि मग दुसरा प्रकार कोणता, जो जास्त दिसतो बाजारात?
दुसरा प्रकार म्हणजे रिफाईंड एरंड तेल, जे आपल्याला जास्त करून मिळतं.
रिफाईंड म्हणजे काय करतात त्यात?
हं. या तेलावर अनेक रासायनिक प्रक्रिया केलेल्या असतात. कच्चं तेल काढल्यावर किंवा बियांवर प्रक्रिया करून त्याची आम्लता कमी करतात, त्याचा रंग घालवतात, त्याचा वास काढतात.
ब्लीचिंग, डिओडरायझेशन.
हं.
पण हे सगळं कशासाठी?
मुख्यत्वे ते दिसायला चांगलं, पारदर्शक व्हावं, त्याला वास येऊ नये, ते जास्त काळ टिकावं यासाठी, किंवा काही औद्योगिक वापरासाठी, जसं कॉस्मेटिक्स किंवा इतर उत्पादनांमध्ये वापरायचं असेल तर.
पण मग ह्याने औषधी गुणांवर काय परिणाम होतो?
हाच तर महत्त्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या रासायनिक प्रक्रियांमध्ये तेलाचे जे सूक्ष्म पण महत्त्वाचे औषधी गुणधर्म असतात ना, ते रस, गुण, वीर्य, विपाक वगैरे, ते खूप मोठ्या प्रमाणात नष्ट होतात किंवा अगदी सौम्य होऊन जातात.
अरे देवा!
त्यामुळे हे रिफाईंड तेल कदाचित दिसायला स्वच्छ, पाण्यासारखं असेल, त्याला वास नसेल, पण आयुर्वेदाला अपेक्षित असलेले औषधी गुण त्यात जवळपास नसतात किंवा खूपच कमी असतात.
म्हणजे औषधी कामासाठी ते तितकं प्रभावी नाही.
नाही. म्हणूनच हे रिफाईंड तेल मुख्यत्वे औद्योगिक वापरासाठी, म्हणजे सौंदर्य प्रसाधने, वंगण, लुब्रिकंट किंवा इतर केमिकल प्रॉडक्ट्समध्ये जास्त योग्य मानलं जातं. पारंपरिक आयुर्वेदिक औषधी उपयोगासाठी नाही.
अरे बापरे, म्हणजे हा इतका मोठा फरक आहे. आपण सहज दुकानात जातो, एरंड तेल मागतो आणि घेतो, पण त्याचा औषधी फायदा मिळेल की नाही हे ते कसं बनवलं यावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. आणि आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये कुठेही रिफाईंड तेलाचा उल्लेख नाहीये. त्यांनी जे तेल सांगितलंय ते नैसर्गिक, शक्यतो लाकडी घाण्यावरचं, कमीत कमी प्रक्रिया केलेलं तेल आहे.
हां.
त्यामुळे जर आयुर्वेदाच्या दृष्टीनं औषधी फायदा हवा असेल, विशेषतः पोटात घेण्यासाठी, तर ते कोल्ड प्रेस्ड किंवा कच्च्या घाण्याचं आहे का हे बघून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
वाह, हे स्पष्टीकरण खरंच डोळे उघडणारं आहे. म्हणजे फक्त लेबलवर एरंड तेल बघून चालणार नाही, तर ते कोल्ड प्रेस्ड आहे का हे तपासायला हवं. नाहीतर आपण फक्त एक औद्योगिक उत्पादन औषध म्हणून वापरू आणि अपेक्षित आयुर्वेदिक फायदा मिळणार नाही.
अगदी बरोबर. औषधीय उपयोग, विशेषतः पोटातून घेण्यासाठी, हा फरक खूप महत्त्वाचा आहे. बाहेरून लावायला कदाचित रिफाईंड तेलाचा थोडाफार उपयोग होईलही, पण उत्तम परिणाम नैसर्गिक तेलानेच मिळतात.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झाले की एरंड तेल, जे आपल्याला फक्त एका घरगुती उपायापुरतं माहीत होतं, ते आयुर्वेदात किती महत्वाचं आणि गुणकारी औषध मानलं गेलं आहे.
हो.
विशेषतः वातविकार, बद्धकोष्ठता आणि वेदना कमी करण्यासाठी त्याचं महत्त्व खूप आहे.
ते कसं वापरायचं, कोणी वापरायचं नाही याबद्दल पण स्पष्ट मार्गदर्शन आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात कळीचा मुद्दा जो आज समोर आला तो म्हणजे आयुर्वेदिक फायद्यांसाठी फक्त नैसर्गिक कच्च्या घाण्याचं म्हणजे कोल्ड प्रेस्ड एरंड तेल वापरणंच योग्य आहे, रिफाईंड नाही.
अगदी बरोबर. हा स्रोत आपल्याला प्राचीन ग्रंथांच्या आधारावर योग्य वापराकडे नेतो. जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो.
कोणता?
की आज आपण सोयीसाठी अनेक नैसर्गिक पदार्थांवर प्रक्रिया करतो, त्यांचं रूप, रंग, वास बदलतो. पण या प्रक्रियेत त्या पदार्थांमधले जे मूळचे औषधी गुणधर्म आहेत, ज्यांचं वर्णन आपल्या पूर्वजांनी करून ठेवलंय, ते कुठेतरी हरवून तर जात नाहीयेत ना?
सोयीच्या मागे लागून आपण मूळ सत्व तर गमावत नाही ना?
खरंय. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. एरंड तेलाच्या निमित्ताने का होईना, पण हा विचार महत्वाचा आहे.